नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, आज आपण जो स्वामी विवेकानंदाची भारतयात्रा हा जो पाठ आपला अभ्यासाचा राहिलेला आहे तो आज आपण अभ्यासणार आहोत. की जेव्हा स्वामी विवेकानंद कन्याकुमारीला आले, कन्याकुमारीला आल्यानंतर त्यांनी तिथं ज्या श्रीपाद शिला पाहिल्यानंतर तिथल्या नावाड्यांना विचारलं त्याविषयी आणि तिथं जाण्याची इच्छा व्यक्त केली. त्यावेळेस नावाड्यांनी त्यांना सांगितलं की आम्ही सोडू, पण तुम्हाला आम्हाला 5 पैसे द्यावे लागतील. त्यावेळेस स्वामी विवेकानंद म्हणाले की मी एक गरीब व्यक्ती आहे, माझ्याकडे पैसे नाहीत. मग त्यावेळेस नावाड्यांनी त्यांना नकार दिला सोडवण्यासाठी. आणि त्यावेळेस स्वामी विवेकानंदांनी क्षणाचा विलंब न लावता या सागरामध्ये उडी घेतली आणि नावाड्यांना मनामध्ये भीती वाटली की एवढं जे फरलांग अंतर आहे ते एवढं अंतर पोहत जाणं, जर ह्या व्यक्तीला पोहताना दम लागला किंवा अजून एक धोका या पाण्यामध्ये होता, तो म्हणजे ह्या पाण्यामध्ये शार्क मासे होते आणि ह्या शार्क मास्याचा जे जबडा आहे तो फार मोठा आणि त्याचे दात जे आहेत ते अगदी हत्तीच्या सुळ्याच्या दातासारखे असतात. जर एखादा माणूस जर चुकून त्याच्या जबड्यामध्ये सापडला तर जसं आपण काकडी खातो त्या पद्धतीने हे माणसांनासुद्धा खातात. आणि नावाडेसुद्धा फार भिले आणि त्यांनीसुद्धा त्यांचा नावा काढून त्यांच्या पाठोपाठ जायला सुरुवात केली. परंतु तिथं गेल्यानंतर, त्या खंडावरती गेल्यानंतर तर स्वामीजी त्यांना म्हणाले की मी आता इथं 2-3 दिवस राहणार आहे. आणि नावाडी आणखीन नावाड्यांना आश्चर्य वाटायला लागलं की हा माणूस इथपर्यंत पोहत आला, तेही शार्क माशाचा धोका असताना, आणि अजून इथं राहतो आणि तेही इथं कुणी आसपास नाही, अशा खंडावरती की आसपास तर कुणीच मनुष्य नाही किंवा एखादं झाड नाही, काहीच नाही, अशा ह्या कातळावर हा माणूस 3 दिवस राहायचं म्हणतोय. त्यांनासुद्धा थोडंसं आश्चर्य वाटलं की मग स्वामीजी 3 दिवस इथं राहिले, अगदी रात्री सोबतीला कोणी नाही, एकटे रात्री एकटेच असायचे आणि 3 दिवस ते नुसते तिथं थांबले नाही, तर ते ध्यानस्थ तिथं थांबले होते, ध्यानस्थ बसले होते की याच्यामध्ये त्यांना काहीतरी खायला द्यावं म्हणून ते नावाडी अनेक वेळा तिथे यायचे, त्यांच्यासाठी काहीतरी खायला आणायचे, त्यांना हाका मारायचे, परंतु ते काही त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देत नव्हते. आता आपण सुरुवात करूया या पॅराग्राफपासून. स्वामीजी त्यांना म्हणाले, मी आता 2-3 दिवस इथेच राहणार आहे. तेव्हा ते नावाडी आणखीन थक्क झाले. स्वामीजी 3 दिवस इथे राहिले, रात्री एकटे, सोबतीला कोणी नाही. 3 दिवस नुसते थांबले नाही, ते ध्यानस्थ बसले. त्यांना काहीतरी खायला द्यावे म्हणून अनेकदा हे नावाडी लोक यायचे, त्यांच्यासाठी काहीतरी खाण्याचे आणायचे, त्यांना हाका मारायचे, पण त्यांच्या लक्षात आले की स्वामीजी भावसमाधीमध्येच आहेत, त्यांना काही ऐकू जात नाही. त्या नावाड्यांना किती वाईट वाटले असेल की आपण 5 पैशासाठी या माणसाला नाही म्हटले म्हणून.
पण त्यामुळेच स्वामीजींचा अंतस्थ अग्नी प्रदीप्त झाला. स्वामीजी म्हणतात, जितका विरोध असेल, जितकी प्रतिकूलता असेल, जितका माणसातला अंतस्थ अग्नी प्रदीप्त होत असतो. अनुकूलतेमुळे माणसातले फूल कोमेजून जात असते. त्या अंतस्थ अग्नीमध्ये मनातील खळबळ किंवा ईर्ष्या आणि प्रतिकूलता म्हणजे विरुद्ध परिस्थिती, की स्वामीजींचं असं मत होतं की तुम्हाला जर एखाद्या गोष्टीला विरोध होत असेल तर तेवढे आतमध्ये आपल्या मनामध्ये ती काम करण्याविषयी ईर्ष्या निर्माण होते. माणसाच्या मनातला जो अग्नी आहे तो काय होतो, प्रज्वलित होतो. आणि जर एखादी गोष्ट जर अनुकूल असेल आणि ह्या अनुकूल गोष्टीमुळं आपल्याला मग संघर्ष आपण जर कोणताही संघर्ष न करता एखादी गोष्ट मिळाली तर त्याचं आपल्याला महत्त्व राहत नाही किंवा त्याची आपल्याला किंमत वाटत नाही. परंतु एखादी गोष्ट जर आपण कष्ट करून जिद्दीने हिमतीने मिळवली असेल तर त्याची आपल्याला नक्कीच किंमत माहीत असते आणि आपण त्या गोष्टीची किंमत जाणून असतो. आणि त्यामुळंच स्वामीजींना वाटतं की आपल्यालासुद्धा जीवनामध्ये संघर्ष करता आला पाहिजे. आपल्या जीवनामध्ये छोटी मोठी संकटं आलीच पाहिजेत, थोडा तरी विरोध असलाच पाहिजे की त्यामुळंच काय होतं की माणसाच्या मनातील जी अंतस्थ चेतना आहे म्हणजे जी अंतस्थ प्रेरणा आहे काय होत असते, फुलत असते. स्वामीजी 3 दिवस आणि 3 रात्री तिथे राहिले. 3 दिवस 3 रात्र ते फक्त भारतमातेचे चिंतन करत होते. डोळ्यासमोर त्यांना सतत दिसत होता तो आपला भारत, आपल्या भारतातील गोरगरीब जनता. स्वामी विवेकानंदाच्या लक्षात आले की या देशातील अनेक लोक उपाशी आहेत, ज्यांना जेवायला अन्न नाही, त्यांना आपण वेदांताचा काय उपदेश करत असतो? भाकरीची भ्रांत असताना वेदांत सांगणे दातांत खोटे आहे. लोकांना आधी 2 वेळ जेवायला द्या. खरा धर्म हा सूर्यासारखा सर्व प्रकाशक असतो, वसुंधरेसारखा सर्व संग्राहक असतो. हे सर्व धर्म समन्वयाचे सूत्र समस्त समाजाला स्वामीजींनी समजावून सांगितले. आता इथं सर्व संग्राहकता म्हणजे सर्व गोष्टींचा स्वीकार करणे, म्हणजे सर्व गोष्टी समजून घेऊन त्याचा स्वीकार करणे, आणि समन्वय म्हणजे परस्परांना समजून घेणे किंवा परस्परांशी जुळवून घेणे. आता वेदांत म्हणजे काय, तर आपल्या भारतीय परंपरेचं एक तत्त्वज्ञान आहे, जे की आपल्या उपनिषदामध्ये हे तत्त्वज्ञान सांगितलेले आहे. म्हणजे वेदांत नावाचा असा स्वतंत्र वगैरे ग्रंथ नाही आहे की उपनिषदामध्ये हे तत्त्वज्ञान आपल्या भारतीय परंपरेचं सांगितलेलं आहे. स्वामीजींनी जेव्हा ही भारतयात्रा केली होती की ही भारत जेव्हा ह्या श्रीपाद शिलेवरती ते 3 दिवस 3 रात्र तिथं राहिले, ध्यानस्थ राहिले आणि त्या ध्यानस्थ समाधीमध्ये ते आपल्या भारत मातेचेच चिंतन करत होते, आपल्या भारत मातेविषयीच ते विचार करत होते. कारण त्यांच्या भारत भ्रमण यात्रेमध्ये अगदी हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत त्यांनी जो भारत देश अखंड पाहिला होता किंवा भारत देशाचं निरीक्षण केलं होतं, तिथली परिस्थिती पाहिली होती, तिथल्या लोकांचं जीवन जवळून पाहिलं होतं आणि त्याचाच विचार त्यांच्या डोक्यामध्ये सतत येत होता की त्यांच्यासमोर तो आपला भारत देश दिसत होता की त्यांना लक्षात आलं होतं की आपल्या भारतातील ही जी लोक आहेत ते गोरगरीब आहेत आणि हे आपल्या भारतातील हे लोक अनेक लोक उपाशी पोटी आहेत किंवा ह्या लोकांना अगदी एक वेळचं जेवणसुद्धा साधं मिळणं मुश्किल आहे. अशीही लोकं ह्या आपल्या भारतामध्ये सुद्धा आहेत की ज्यांना एक वेळचं जेवण मिळत नाही आणि त्यांना मग आपण वेदांतामधील जे उपनिषदामधील जे तत्त्वज्ञान आहे, जे वेदांताचं तत्त्वज्ञान आहे ते आपण उगाच देत असतो. कारण रिकाम्या पोटी माणूस कोणतीही गोष्ट सहजासहजी ऐकून घेत नसतो किंवा त्याची इच्छा नसते. कारण माणसाचं पोट जर भरलेलं असेल तरच समोर जो व्यक्ती काही सांगत असेल तरच आपण लक्षपूर्वक ऐकत असतो. आणि मग ह्यांना जर ह्या लोकांना जर दोन वेळच्या भाकरीची भ्रांत असेल की जर त्यांना त्या गोष्टीची चिंता असेल तर त्यांना फक्त वेदांत सांगणं ही धातांत गोष्ट आहे, खोटी गोष्ट आहे, त्या गोष्टीचा काहीही उपयोग नाही असं स्वामीजींचं मत होतं. की स्वामीजींच्या मते आधी या लोकांना दोन वेळचं जेवण द्या, त्यांना पोटभर जेवायला द्या, तरच हे तत्त्वज्ञान सांगणं उचित ठरेल, खरेपणाचं ठरेल. की खरा धर्म जो आहे तो सूर्यासारखा सर्व प्रकाशक असतो. की आपण बघा की आपला सूर्य जेव्हा आकाशामध्ये उगवतो तो तेव्हा ह्या सगळ्या सृष्टीला तो काय करत असतो, प्रकाश देत असतो. तो दोन दुजा भाव करत नाही. असं तो म्हणत नाही की मी याच लोकांना प्रकाश देणार, या लोकांना प्रकाश देणार नाही, किंवा मी भारतामध्येच जास्त प्रकाश देणार किंवा आपल्या देशात ते शेजारी देश आहेत त्यांना नाही देणार, असं तो म्हणत नाही किंवा असा तो भेदभाव करत नाही. तो सगळ्या सृष्टीतील या चराचरातील जे सगळे प्राणी जीवन आहे किंवा जी लोकं आहेत या सगळ्या लोकांना तो काय करत असतो, प्रकाशित करत असतो. म्हणजेच खरा धर्मसुद्धा ह्या सूर्यासारखा सर्व प्रकाशित असला पाहिजे आणि ह्या वसुंधरेसारखा सर्व संग्राहक असला पाहिजे. वसुंधरा म्हणजे आपली पृथ्वी आणि या पृथ्वीसारखा म्हणजे या पृथ्वीनं सुद्धा सगळ्या गोष्टीचा स्वीकार केलेला आहे.
की सगळ्यांना तिनं आपल्या ह्याच्यामध्ये सामावून घेतलेलं आहे. तिनं काही हे हे नको ते नको अशी ती म्हणत नाही. अगदी वाईटही माणसं पृथ्वीवर राहतात, चांगलीही राहतात, देवमाणसंही पृथ्वीवर राहतात किंवा राक्षस वृत्तीची माणसं पृथ्वीवरती राहतात, सगळे प्राणी मात्रा राहतात, झाडं वेली सगळे सगळे ह्या पृथ्वीवरती राहतात. म्हणजे सर्व संग्राहक जी वृत्ती आहे पृथ्वीची, त्या पृथ्वीच्या वृत्तीसारखा असा हा खरा धर्म असतो. आणि हे सर्व धर्म समन्वयाचे सूत्र त्यांनी या सर्व समाजाला, समन्वय म्हणजे परस्परांना समजून घेणं, असा जो धर्म आहे तोच खरा धर्म असतो असं स्वामीजींना इथं म्हणायचं आहे. आणि हेच खऱ्या धर्माचं सूत्र त्यांनी संपूर्ण समाजाला समजावून सांगितलेलं आपल्याला इथं पाहायला मिळतं. तर अतिशय सुंदर असा हा पाठ आहे की या पाठामध्ये की स्वामी विवेकानंदांनी जे भारत भ्रमण यात्रेमध्ये जे त्यांच्या यात्रेमध्ये जे प्रसंग आले आहेत की ते प्रसंग या पाठामध्ये आपल्याला सांगितलेले आहेत. त्यानंतर स्वामीजींची जी अद्भुत अशी स्मरणशक्ती होती किंवा जी प्रतिकूल परिस्थिती आली तरी तिच्यावर मात करण्याची जी त्यांची जबरदस्त अशी मानसिक शक्ती होती, याचं दर्शन आपल्याला या पाठातून घडलेलं आहे. आणि सर्वसामान्य जो समाज आहे, सर्व जो गरीब आहे, अशा समाजाबद्दलची सुद्धा त्यांची जी तळमळ आहे मनातील, ती तळमळ या पाठातून आपल्याला व्यक्त झालेली पाहायला मिळते. अतिशय सुंदर असा हा पाठ आहे. तर याच्यावरचा जो स्वाध्याय आहे तो तो तुम्ही सोडवायचाच आहे, तर त्याची चर्चा आपण करूया. परंतु तुमच्या ज्या गृहपाठ वर्गपाठाची जी वही केली आहे त्या वहीमध्ये हा तुम्ही सोडवायचा आहे. आता पहिला प्रश्न काय आहे? चौकटी पूर्ण करा. तर परीक्षेमध्ये सुद्धा तुम्हाला अशाच पद्धतीच्या चौकटी पूर्ण करा, एक पॅराग्राफ देतात आणि त्याच्यावरचे प्रश्न तुम्हाला तिथं विचारले जातात. तर अशाच पद्धतीचं तुम्हाला प्रश्न आहेत, त्याचा सराव तुम्ही करायचा आहे. तर पहिला प्रश्न काय आहे की खेत्रीच्या महाराजांना स्वामीजींनी दिलेल्या उत्तराची वैशिष्ट्य. आता दोन चौकटी दिलेत म्हणजे दोन चौकटीत उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर कोणती दोन वैशिष्ट्ये आहेत? तर जे उत्तर दिलं होतं त्यांनी ते तर्कशुद्ध होतं आणि तर्कसंगत होतं. म्हणजे ही दोन वैशिष्ट्ये आपण तिथं नमूद करू शकतो. त्यानंतर खाली वैशिष्ट्य लिहा म्हणून दिलेलं आहे. आता इथं पहिल्यांदा दिले श्रीपाद शिला, मग त्याची दोन वैशिष्ट्ये आपल्याला इथं मांडायचे आहेत की किनाऱ्यापासून एक समुद्रात 1-1.5 फरलांग आत होती, हे एक वैशिष्ट्य आपण सांगू शकतो. आणि दुसरं म्हणजे पाण्याच्या भरपूर वर होती, हे एक दुसरं वैशिष्ट्य आपण तिथं सांगू शकतो. त्यानंतर पुढं आहे शार्क मासे. आता शार्क मासे जे आहेत तर त्यांची वैशिष्ट्य तुम्ही काय सांगू शकाल? दोन वैशिष्ट्य आपल्याला इथं सांगायचे आहेत. तर शार्क माशाची दोन वैशिष्ट्य सांगताना आपण हे सांगू शकतो की त्यांचा जबरदस्त जबडा असतो आणि हत्तीच्या दात जे आहेत हत्तीच्या सुळ्यासारखे असतात. हे दोन वैशिष्ट्य आपण तिथं सांगू शकतो. आता नंतर पुढं आहे, परीक्षेमध्ये सुद्धा तुम्हाला अशाच पद्धतीचे प्रश्न विचारले जातात. आता खाली आहे, हे केव्हा घडेल ते लिहा. आता हा सुद्धा अशाच पद्धतीचा सुद्धा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जातो, हे लक्षात ठेवा. आता इथं आहे परिच्छेद वाचल्यानंतर तो लक्षात राहील, हे केव्हा घडेल? तर त्याचं उत्तर लिहिताना आपण काय लिहिलं पाहिजे? तर मन, बुद्धी व डोळे यांची शक्ती विकसित केल्यावर. म्हणजे हे केव्हा घडेल की जर मन, बुद्धी आणि डोळे यांची जर शक्ती आपण विकसित केली तरच परिच्छेद वाचल्यानंतर तो आपल्या लक्षात राहील. त्यानंतर दुसरं काय की माणसाची अंतस्थ चेतना फुलेल. केव्हा फुलेल की जेव्हा व्यक्तीला विरोध व प्रतिकूलता जास्त आल्यावर. म्हणजे जेव्हा विरोध व प्रतिकूलता जास्त आल्यावर माणसाची अंतस्थ चेतना फुलेल. त्याच्या पुढं डॅश केलेल्या जागी तुम्ही ते उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर इथं परिणाम लिहा म्हणून सांगितले, तर अशाच पद्धतीचा परिणाम लिहा म्हणून सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला जातो. आता इथं पहिला प्रश्न इथं काय दिलेला आपल्याला, स्वामीजींनी ग्रंथपालाला आव्हान दिले, परिणाम लिहा. त्याचा परिणाम काय लिहिणार आपण तिथं? तर स्वामीजींनी ग्रंथपालाला आव्हान दिले, तर याचा परिणाम लिहिताना की आव्हान दिल्यानंतर त्यांचं जे होतं की त्याचा परिणाम काय झाला की स्वामी किती प्रामाणिक आहेत हे ग्रंथपालाने तपासायचे ठरवले. की जेव्हा स्वामीजींनी ग्रंथपालाला हे आव्हान दिले त्याचा परिणाम काय झाला, तर स्वामीजी किती प्रामाणिक आहेत हे ग्रंथपालाने काय केलं, तपासायचं ठरवलं. म्हणजे हा परिणाम तिथं आपण तिथं सांगू शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न काय आहे की पुढचा आहे, नावाड्यांनी पैशाशिवाय स्वामीजींना नावेतून न्यायचे नाकारले. की जेव्हा स्वामीजींना हे जे नावाडी आहेत त्या नावाड्यांनी जेव्हा पैसे नाहीत म्हणल्यावर त्यांना नाकारलं, तर त्याचा परिणाम काय झाला, तर न्यायचे नाकारले, तर त्यांनी जेव्हा हा जो नावाड्यांनी पैशाशिवाय स्वामीजींना नावेतून न्यायचे नाकारले, की नावाड्यांनी त्यांना काय केलं, नावेतून न्यायला नकार दिला. की जेव्हा नावाड्यांनी म्हटले की आम्ही तुम्हाला काही तिथं नेऊ शकत नाही, की तेव्हा परिणाम त्याचा काय झाला की पैशाशिवाय की त्यांना स्वामीजी नावेतून न्यायचे नाकारले, तेव्हा नावाडीने त्यांना नावेतून न्यायला नकार दिला. आता पुढचं आहे <clears throat> तुमचं मत लिहा. इथं तुमचं मत तुम्हाला लिहायचं आहे. आता तिथं तुम्हाला खाली अजून स्वामीजींचे खालील गुण दर्शवणारे वाक्य पाठातून शोधून काढा असा एक प्रश्न तुम्हाला दिलेला आहे. तर इथं तुम्हाला निर्भयता, देशप्रेम, मनाची एकाग्रता, तर हे पण तुम्ही तिथं लिहायचं आहे. आता तुमचं मत लिहायचं तुम्हाला सांगितलेलं आहे. पहिला प्रश्न इथं तुम्हाला दिलेला आहे की आता आपण दुसरं पाहूया की पैसे घेतल्याशिवाय स्वामीजींना श्रीपाद शिलेवर न नेणाऱ्या नावाड्याबद्दल तुमचे मत काय, हे तुमचं मत आहे. तर आपण इथे मांडू शकतो की स्वामीजींच्या हा भारतयात्रेचा शेवट होता आणि त्यांना ही भारतयात्रा कन्याकुमारीच्या चरणी समर्पित करायची इच्छा मनामध्ये त्यांच्या निर्माण झाली होती आणि त्यांना मात्र जे शिलाखंड होते तिथपर्यंत पोचण्यासाठी नावेतून जावे लागणार होते आणि नावाडी काही पैसे घेतल्याशिवाय ते पोचवण्यास तयार नव्हते. स्वामीजीकडे पैसे नव्हते आणि कोणालाही असे वाटले की स्वामीकडे पाहून नावाड्यांनी पैसे न घेता स्वामींना पोचवायस मात्र हवे होते, परंतु नावाडी काही स्वामींचे मोठेपण ओळखत नव्हते. तसेच माणसांना पैसे घेऊन नावेतून त्यांच्या इच्छितस्थळी पोहोचवणे हा नावाड्यांच्या एक व्यवसाय होता, त्याचं पोटपाणी त्यांच्यावर चालत होतं. त्यामुळे नावाड्यांनी त्यांना नकार दिला आणि शिवाय त्या गरीब नावाड्यांचे ते उत्पन्न होते. आणि त्यामुळंच की जेव्हा स्वामींचं मोठेपण त्यांना दिसून आलं त्यावेळेस त्यांना पश्चातापही झाला, यामुळे नावाड्यांनी नकार दिला. त्यामुळे यात आपल्याला कोणाचीही चूक म्हणजे ना दिसून येत नाही तिथं असं आपण नमूद करू शकतो. अशाच पद्धतीचे बाकीचे प्रश्न तुम्ही सोडवायचे आहेत आणि नंतर आपण पुढच्या तासाला राहिलेला भाग आपण पुढचा धडा घेणार आहोत. याच्यावरचा स्वाध्याय तुम्ही नक्की सोडवायचा आहे. तर आज इथंच थांबूया. धन्यवाद.